हॅलो, फक्त तुम्ही बोललेला माका मी परत फिर शंभर टक्के केल्याशिवाय घरी जाणार नाही, जरी गावात सून इलय तरी. हॅलो, माझ्यासाठी गाणं बुवानी गायलं आणि अतिशय चांगलं बुवा, मॅच होत नाही तर माझ्यासाठी गाणं, परंतु ठीक आहे. चांदी जैसा रूप है तेरा, सोने जैसे बाल. हॅलो हॅलो, चांदी जैसा रूप है तेरा, सोने जैसे बाल, एक धनवान तू है बुवा, बाकी सब कंगाल. म्हणजे माझ्यासाठी बुवा गाणं म्हटलं. मी तर उमेश परबांचे बुवांचे आभार मानावे तेवढे कमी, कारण आज भांडूप नगरीमध्ये बरेच बुवा आहेत, मुंबईमध्ये आहेत, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून, तरी सुद्धा काय विचार त्याने केला बघ बुवा. भांडूप नगरीत टकला आणला, भांडूप नगरीत टकला आणला, मिस्त्री आणि पुजाऱ्याची जोडी लई भारी जमली. मिस्त्री आणि पुजाऱ्याची जोडी लई भारी जमली. एक लुकू लुकू बघता चांगला. ही नाडांची धरती, ही देवगडची धरती, टाकल्यावरती उंदीर खडकुड करती. ही नाडांची धरती, ही देवगडची धरती, ही नाडांची धरती. सगळे टकल्यावरनं बोलतात आणि त्या टकल्यावरनंच काय तर बिनशिंगाचो बैल. आता सांगान टाकते बुवा ह्या कित्या झाला, कारण मी कॉलेजमध्ये असताना सलमान खान स्टाईल होती हा माझी पहिल्यांदा, खोटा नाही सांगत, पहिली सलमान खान स्टाईल होती. मैंने प्यार किया आमच्या टायमात हिट, भाग्यश्री आणि सलमान खान. आणि तो सलमान खान पुढले केस लाल करूक लागलो आणि माका वाटलं चला आपण सुद्धा करूया, म्हणून मी हायड्रोजन पेरॉक्साईड लावलो. ती पुन्हा भाजावळ होत गेली, ती हय लोकांनी इजवला नाही बुवा, त्याच्यामुळे बाजूसून झालरनी मध्ये डॉलर रवलो. आणि या ठिकाणी बुवा महिला वर्ग आलेले आहेत बघा भजन ऐकण्यासाठी, खरोखरच त्यांच्यासाठी सलाम करतो, कारण महिन्यात दीड हजार रुपये त्यांना मिळतात बुवा, तरी सुद्धा ते आमचं भजन ऐकासाठी पन्नास टक्के आरक्षण त्यांना बुवा, पन्नास टक्के आरक्षण. कुठची साबणाची जाहिरात चांगली असली ॲड तरी सुद्धा महिलांसाठी हो. लक्ष लगाव खूबसूरती पाव बुवा, तुझ्याने माझ्यासाठी पिटेक्स लगाव खुजली भगाव. ही परिस्थिती आपली आहे बुवा, बरोबर ना? पन्नास टक्के आरक्षण आहे बुवा त्यांच्यासाठी, महिला वर्गांसाठी. मंदिरात जागा सुद्धा महिला वर्गांसाठी, पूजा मंदिरात, भक्ती मंदिरात, आरती मंदिरात, साधना मंदिरात, आराधना मंदिरात, अर्चना मंदिरात, सगळ्यांका मंदिरात जागा. आमच्यासाठी फक्त एकच जागा मंदिरात, घंटा ताण करायची नाही. आणि ह्या बुवा संसारासाठी त्याग केलेलो आहे. ही महिला वर्ग म्हणजे बुवा खाऊ गोष्ट नाही, एवढी संसाराची काळजी त्यांना ना. रात्री झोपताना लाईटची सगळी बटन बंद काय बघूनच सगळी झोपणार आहे ही महिला वर्ग. आमका काय बटनांची पडलेली नसते, पण महिला वर्ग सगळी अगदी लाईटची बटनं बंद काय बघून सगळ्यांच्या शेवटी झोपणार आणि सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठणार, कारण त्यांका डबो करूचो असतं शहरातली महिला त्यांका. आणि आमच्या गावातली महिला त्यांका चुली लाग करूची असता, कारण त्यांच्याबरोबर वाकडा तो खाय चुलीची, म्हणून त्यांका पन्नास टक्के आरक्षण. आणि एवढी संसाराची काळजी त्यांका, आणि त्या टेन्शन बुवा त्यांका समजता कधी, ज्यावेळी ती केस विंचरतात त्यावेळी त्या फणीत केस साठवतात त्यावेळी त्यांका टेन्शन किती आता समजता. आणि केस सुद्धा ती महिला वर्ग टाकून देत नाही, इतकी संसाराची काळजी. त्या केसांचे गुटळे करून एका भरणीत साठवून ठेवतात, स्वप्नील कधी त्याची वाट बघू. टेम्पो आला टेम्पो, केसावर भांडी, की केस देणार नाही त्यांच्यावर स्टीलचा गमेल घेतात. आणि संध्याकाळी नवरो इलो की आनंदात सांगतात, ता बघा स्वप्नील भाऊजीने मोठा गमेल दिला नाही. म्हणजे केस गेलेल्याचं दुःख त्यांका नसतं, पण नवीन स्टीलचा गमेल घेतलेला जो आनंद असता त्यांका बुवा महिला वर्ग ओळखतात. कारण आज संस्कृती महिला वर्गाने सुद्धा बऱ्याच तऱ्हेने जपलेली आहे. कारण जी कुंकू भांगामध्ये बुवा जे सिंदूर भरतात ते सुद्धा बुवा महिला वर्ग नवऱ्या नवऱ्याच्या नावाचं, कपाळाला कुंकू लावतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचं बुवा, गळ्यात मंगळसूत्र घालतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचं, हातात हिरव्या बांगड्या असतात त्या सुद्धा बुवा नवऱ्याच्या नावाचं, बुवा पायात जोडवे घालतात ते सुद्धा नवऱ्याच्या नावाचं. व इतकंच काय, उदर त्यांचं असतं, रक्त त्यांचं असतं, पण पोटात बाळ वाढवतात त्याला नाव सुद्धा बुवा नवऱ्याचा लावतात. इतकी उदार मतवादी महिला वर्ग बुवा, आणि त्याच्यामुळे त्यांका पन्नास टक्के आरक्षण आहे, बरोबर ना. आज पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला वर्ग आहे, बरोबर. तुम्ही सांगताच माझा जॅकेटाचा बटन पॅन्टीच्या बटनात अडकला, म्हणजे किती खुळो बुवा असाल मी. बटन लावताना पॅन्टीचा बटन जॅकेटाच्या बटनाक लावलं म्हणजे उलकाबान माका वाटता लावलेला दिसता, सरळ काय लावता येणार नाही, तर मग काय ऍडमिट केला नाही. डॉक्टर बोललो कशा घाललाच या टाकल्या का, यांनी बटन वेगळा लावला. आणि अशीच गंमत झाली बुवा, आमच्या शाळेत असताना गुरुजींनी विचारलं नाही, अरे स्वप्नील तुझा जन्म कधी झाला सांग बघूया. उठ. बुवा उठले आणि सांगितलं नाही माझा जन्म झाला तेव्हा गुरुजी गुरुवार होता. बुवानी सांगितलं नाही माझा जन्म झाला तेव्हा गुरुजी गुरुवार होता. मग बुवानी गुरुजींका विचारलं नाही गुरुजी तुमचा जन्म कधी झाला, तेव्हा गुरुजींनी सांगितलं नाही माझा जन्म झाला तेव्हा रविवार होता. बुवा म्हणतो खोटा सांगतास बुवा तुम्ही, खोटा सांगतास गुरुजी तुम्ही, कारण तुमचा जन्म रविवारी होतच कसं बोललो, कारण रविवारी तर बोललो सगळ्यांका सुट्टी असता. म्हणजे इतको भारी बुवा तो. आणि पूर्वीचो बुवा काळ वेगळं होतो. पूर्वीच्या काळी एखादो पोरगो फाटकी पॅन्ट घालून गेलो तर आई रफू करून द्यायची, कशासाठी तर बाकीची मुलं असतील अमुक माणसाचो पोरगो फाटकी पॅन्ट घालून गेलो म्हणून आई रफू करून द्यायची. पण आता परिस्थिती बुवा बदलली आहे हो, जेवढा फाटके असतात तेवढी किंमत त्याची जास्त. चांगली पॅन्ट घेऊन गेलास तर एक हजार रुपया, आणि ढोपरावर भोका पडलेली, चिनका केलेली, हेंगराक लावलेली असतात दोन हजार. म्हणजे आज फाटलेल्याची किंमत बुवा वाढली. कॉलेज सुटल्यानंतर पोरगे आणि पोरी जेव्हा घोळक्यात येतात तेव्हा असं वाटतं की बॉम्ब स्फोटात नाही येत की काय. सगळी कपड्यांची चाळण, कोणाच्या पाठीवर भोका, कोणाच्या हाताची चिनका उडालेली. ही परिस्थिती बुवा आत्ताची. पूर्वीच्या काळी black and white T V होती, सह्याद्री चॅनल एकच, रामायण लागलेला असायचा, अँटेना आंब्यावर काहीतरी असायची, एका दरवाजावर ठेवायचे, एका आंब्यावर चढवीत अँटेना फिरवून, आणि दरवाजावर तो सांगायचो ए राम दिसता सीता दिसत नाही, जरा तिकडे फिरव. तो आंब्यावर चढवून जरा जरा फिरवी, राम दिस राम सीता दिसाक लागले की सांगा हे राम सीता दिसतात, लक्ष्मण गायब झाले, मुंगळे जरा वाढले, अजून फिरव. तो गरा गरा फिरवी सगळीकडे रामायण संपला. सह्याद्री चॅनल एकच त्यावेळी, आणि ती बातमी देण्यासाठी एक महिला यायची आणि नेहमी सांगायची, आजचं वातावरण खूप छान आहे. बघितलं असतं ती वर खाली अशी हलत असत टी व्ही, पण ती सांगायची आजचं वातावरण खूप छान आहे. अज्ञान होता पण बुवा समाधान होता, आज विज्ञान असून समाधान नाही. ह्या माका या गोष्टीतनं सांगूचा बुवा. मगाशी बुवा तुम्ही दशावताराची आठवण केलात, नाथखोळा बुवा जीव आहे आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा दशावतार जबरदस्त बुवा. आणि सुधीरजी कलिंगण यांची आठवण केलात बुवा, खरोखर त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो अशी त्या गणपती गजाननाच्या चरणी प्रार्थना करतो. कारण बुवा पूर्वीच्या काळी नाटकं बसवायचे, स्त्रीची भूमिका पुरुषच करीत आणि सीता वगैरे पळवून आणल्यानंतर परत नेऊन सोडायचे, कारण घेऊन करतील काय पुरुषच असत काय. पूर्वीच्या काळी स्त्रीची भूमिका पुरुषच करीत आणि हिरोच्या हातात बुवा ठेचण्याची बंदूक द्यायचे सामाजिक नाटकात आणि बार भरीनत पेट भरीनत आतमध्ये ॲटम बॉम्बवाल्या स्टेजच्या मागे ठेवायची. हा झाला पैसे वसूल. साऊंडवाल्यांकच घाबरवलं, तोंडात टॉ केले उडाले ते बटनाक हात लावून जायचे. आणि ह्या आणि ह्याका बुवा टॉ झाल्याबरोबर साऊंड त्याचा साऊंड पण बंद केला. म्हणजे ती बुवा नुसतो विनोद मजा नाही, त्याका थोडंसं अभिनय पण लागता. मग त्या विनोदात ती झालर असती अभिनयाची की मजा येतात, बरोबर ना? ठॉ झाला की विलनने पडायचा, लोकांका वाटायचं हिरोन बार घातला ना, पण सगळी कमाल त्या ॲटॉम बॉम्बवाल्याची असायची, स्टेजच्या मागे असा त्याची. आणि असाच नाटक लागलेला हो, हिरोच्या हातात बंदूक दिलेली आणि हिरोची वाक्यफेक, अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो, असं चार पाच वेळा बोंबाटलो, पण ॲटॉम बॉम्ब काय पेटायना आणि व्हिलन काय मरायना. ह्यो मरणा किलो वाक्य फेक करून अरे ए थांब तुला मी आता ठार मार. शेवटी डायरेक्टरच्या लक्षात दिला काहीतरी ॲटॉम बॉम्बवाल्याचा प्रॉब्लेम झालो. मागे जाऊन बघितल्यानंतर त्याचा दोष नाही होतो, थंडीचे दिवस असल्यामुळे माचीस दिलेली शेळेली आणि तो कांडा वडी तेवढा फुकट जा, तो कांडा वडी ह्यो अरे ए थांब तुला मी आता ठार मार, तो कांडा वडी ह्यो अरे ए थांब तुला मी आता ठार मारतो. शेवटी डायरेक्टरने पडद्याच्या खालून एक चाकू सरकवला आणि त्या हिरोक सांगितलं आजच्या दिवस ते का चाकूवान मार.
माचीस बोललो शेळेल. तो हिरो बोललो, अरे एवढ्या लोकांच्या समोर चाकू कसा घेणार? त्याने आपल्या पदरचाच वाक्य टाकला आणि पुस्तकात नव्हता. अरे ए, आज मी तुला या बंदुकीनेच मारणार होतो, पण आज या गोळीला लाज वाटते तुला मारण्याची, म्हणून आज बंदुकीने नाही मारीत. आणि बंदूक फेकून दिला आणि चाकू हातात घेतला आणि पुन्हा वाक्य फेक, अरे ए थांब, तुला मी आता ठार मारतो. असा म्हटल्याबरोबर ॲटम बॉम्ब पेटलो. तो विलन हसतच खाली पडलो, कारण आयुष्यात पहिल्यांदा ऐकला ना तो चाकवाचो बार होता. म्हणजे बुवा अज्ञान होता पण समाधान होता. आज विज्ञान असून समाधान नाही, बरोबर ना? एखादी गाडी बिघडली नी कोणाक विचारलंस ना बुवा काय झालं, तर तो सांगता ती बंद. पण एखाद्याक विचारलंस पोरगी बिघडलेली असली काय झाला, तर तो सांगता ती चालू आहे. म्हणजे ह्यो कलियुगातलं फरक हा बुवा, बरोबर ना? ही परिस्थिती अशीच चालणार बुवा. फॅशन वाढत चाललेली आहे, फॅशन करा, सगळं काही करा, मजा करा, फक्त आई वडिलांची सेवा करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नको. कारण आई ती आई असते, तिला आपण सूर्याची सुद्धा उपमा देऊ शकत नाही, कारण ज्यावेळी ऊन जास्त पडतं त्यावेळी लोक सावलीसाठी झाडाखाली जातात. पण आई अशी एक व्यक्ती आहे की ऐंशी वर्षाची म्हातारी जरी झाली तरी तेवढीच सावली आपल्या मुलाला देते. ती एकमेव व्यक्ती म्हणजे आई. आणि बाप तो बाप असतो, बाप कधीच रडत नाही हो. बाप एकाच वेळी रडतो, ज्यावेळी आपली मुलगी सासरी जायला निघते त्यावेळी कोणतरी येऊन बापाच्या कानात सांगतो, अरे तुझ्या मुलीने नशीब काढलं रे, मुलगा चांगला आहे, असं कोणतरी चांगलं येऊन बापाच्या कानात सांगतो, तेव्हा त्याच मंडपात एका काळोखात कोपऱ्यात जाऊन ढसा ढसा रडतो, तो खरा बाप असतो. त्यामुळे आई वडिलांवर प्रेम करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नका. स्वप्नील मेस्त्री बुवा आणि मी संदीप पुजारी बुवा या भांडूप नगरीत येऊन भजन करू शकलो, त्याला कारणीभूत आमची आई. त्या माऊलीन समजा जन्म दिलाच नसतो तर आम्ही या भांडूप नगरीत येऊन भजनच करू शकलो नसतो. हे प्रत्येकाने लक्षात ठेवा आणि आई वडिलांची सेवा करा, त्यांना कधी दुःखी ठेवू नको. बाकी बुवा जे काय जास्त बोलाक नव्हते, जा बोललेलं त्याची परतफेड झालेली आहे. आणि गजराच्या वेळेत आपण जास्तीत जास्त काय मनोरंजन असेल तर करूया या ठिकाणी, कारण आता सध्या दिवस जरा वेगळे येत. बुवानी मगाशी सांगितलं मी की रूपाच्या धानाच्या अभंगापर्यंत जरा आपण लिमिट ठेवूया, कारण यूट्यूबसुद्धा चालू आहे, त्यामुळे दोघे जण भाजा आम्ही उभं. आता काय काय जण उगाच असे भाजतं, एक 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 भाजाक लागले, ते आम्ही आपले त्या आटोक्यात राहावया जरा, तिथं पुन्हा मिटिंगी लागायची की मेला मग करणार इजवून.
म्हणून त्या आमका भानगडी नको या सगळं चाललं. फक्त वाईट वाटतं हो की आपणच आपल्या संस्कृतीची बदनामी करूक लागलो. होय ना? एवढीशी काहीतरी क्लिप टाकायची, स्वप्नील मेस्त्री बुवानी असं असं केलेली, दशावतार लावला, म्हणजे आपणच आपल्या संस्कृतीची बदनामी करतो. ही माझ्या यूट्यूबवाल्यांसाठी, मित्र तुमच्यासाठी माझी कळकळीची विनंती आहे की असा काय म्हणजे टाकू नको, आपली संस्कृती आपण जपूया, बरोबर ना? त्यामुळे तुमका नको करू असं म्हणण्याचं माझं अजिबात हे नाही. फक्त असे काय गोष्टी आहेत ते या ठिकाणी राऊत साहेब सुद्धा या ठिकाणी भजन ऐकण्यासाठी आलेले आहेत. मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी रूपाचा भंग घेतो.